जायचं म्हणलं तर गाडी चुकली माझी.
जायचं आहे कुठं?
रोडच्या पलीकड.
रोडच्या पलीकड मर की काय तर एखाद्या वाहनाखाली ये.
अरे, आता कसं झालं माहिती आहे का, या लॉकडाऊन मुळे गाड्या बसा बसा चालल्या त्या.
अरे कडू, एखादं वाहन जरा हातबीत करून जा की रोडवर.
गडबडीत झालं रे.
आपला मित्र.
हा, कोण?
ते.
ती कोण?
करण पाटोळे.
लोक अजून आहे का ती कार्यक्रमात आपल्या?
ए,
गेल्या वर्षी दुसऱ्या पार्टीत होत.
एक तर लॉकडाऊन मध्ये सगळं बंद होतं ना, अजून ते अजून आहे का?
बोलून घे मग.
येत आहे काय?
हा.
हा, करण पाटोळे.
ए, राम राम.
राम राम.
अरे, कुठं असताय आपण नेत्राव?
जाऊ, इथंच आहे बघ.
हा? राव, मी वाचलो म्हणून जगलो की.
हो.
हा, मग काय तर?
लोक आनंद झाला काय?
अरे, लय मोठा अनर्थ झाला.
कसला झाला?
काय झाला रे? अरे, 40 डब्याची रेल्वे माझ्या अंगावर गेली.
यो.
अरे, तुमच्या कपड्याची घडी मोडली नाही.
होय म्हणतो तर.
करण, बोलून सुधर आणि सुधरून बोल रे एकदा.
हा? अहो, खरं म्हणतोय तर.
रेल्वे तुझ्या अंगावर?
40 डब्याची रेल्वे अंगावर गेली.
कस काय?
हा, माझ्या अंगावर.
तू वाचला तरी बी.
आणि मी तरी बी वाचलो.
भानगड काय?
हा.
काय भानगड?
त्या टायमाला कुठे होता तुम्ही?
मी कुठे होतो?
हा.
रेल्वेच्या पुलाखाली.
त्या पुलाखाली काय तिथं गोट्या खेळत होता बाहेर?
लगा इळभर रेल्वे गेले तर काय होणार नाही.
पण मी भ्यायला लागलो की लागा.
हा, बेला असेल तू.
चांगला भेटतोय बघ.
म्हणलं ते पूल बिल अंगावर पडतोय का काय.
हा.
छान आहे लय.
बरं, काय म्हणताय?
त्या गोविंदा पाटोळ्याला बोलवून घे.
आलंय काय?
आलोय की.
ए, हाक मारा.
ओ गोविंद पाटोळे,
राम राम.
राम राम.
काय चाललंय दायगुडे?
ए, आला बरं तुमच्या आशीर्वादाने.
आयला तोंडाचा वास सुटलाय, गु खाल्लाय
मी काय केलंय?
लगा मार खायला लागलो लगा कुठं का खाल्लाय म्हणलं तिथं.
मुळं मला
घ्या अजून थोडा.
ह्याच्यासाठी तर ताट भरून आणलाय तुला. अरे तोंडाचा वास सुटला तेव्हा गोड काय खाल्लं काय म्हणलं.
हा.
गुळ खाल्ला तो गुळ.
पण दायगुडे, तुम्हाला काय माहित आहे का?
हा.
घरातनं बाहेर निघालो, घरातनं बाहेर निघालो, तुम्हाला काय म्हणायचं?
बर. हा.
घबराडा घबराडा.
तुझ्या आई रडली होती का?
अहो म्हणलं.
दमाना रडा म्हणलं.
हा.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
काय झालं?
माझी आई मेली,
हा.
अगो लगा अवघड झालं.
लगा लगा लगा, कसं काय?
आई मेली, आई मेली,
कसं काय? I milli.
हा.
हा आई मेली.
हा.
तुम्हा दोघांच्या आई आल्या.
आमच्या आई आल्या.
हा जीवा भावाचा मित्र आपण.
अरे आमच्या आई गावावर गेली ती.
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्लं.
हा, बरोबर आहे.
खाल्लं खाल्लं.
मित्र तिथे भावाव.
बरोबर आहे. हा,
हा हा,
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्लं.
खाल्लं की.
बरोबर आहे.
जीवाला आधार दिला.
आधार आधार.
बाळा का रडतो म्हणली गोविंदा पाटोळे.
अरे, माझे समजूत काढायला आली रे.
समजूत काढ.
हा,
बरोबर आहे.
हा हा, आल्या
तुम्हा दोघांच्या आया आल्या,
हा.
आल्या असतेले आया.
मला काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
का रडतो बाळा, का रडतो बाळा?
काय रडतोय बाळा?
काय सांगायचं आहे म्हणलं, माझी आई मेली हो.
आई मेली म्हणलं.
मग तुम्हा दोघांच्या आई आल्या, काळजी करू नका म्हणली.
आया आल्या.
तुमची एक आई मेली तर आम्ही दोघी तुमच्या आयासारखं.
मिली. अरे, आमच्या घरात तुझ्या घराण्याला तुझं धरलंच नाही.
आमच्या आईनं आधार दिला आधार.
आधार दिला, आधार दिला, आधार दिला,
आधार
आधार आधार हो.
आधार दिला. का गोधडी पागराय दिली.
आधार.
म्हणून ह्याच कामाचा आहे तू.
अरे आधार दिला, आधार दिला,
आधार दिला.
आधार दिला.
दिला दिला.
आता आई मेली, पुन्हा आता 4 दिवस झालं
हो.
बर.
तर माझा बाप मेला.
आर
अरे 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 अरे
माझा बाप मेला, काय करायचंय?
लय दाब. मग काय तर.
बाप मेल्या माझा वडील आला.
बाप मेल्यावर काय केलं? बाप मेला आणि वडील आला. अरे काय कळतंय का?
अरे ह्याचा वडील आला,
हा, माझा आला हो.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता आई बी आई मला आल्या म्हणल्यावर.
ह्याचा वडील आला आणि ह्याच्या वडिलांना काय म्हणला, का रे गोविंदा बाळा, का रडतो तू?
आला. काय म्हणला? का रे गोविंदा बाळा, का रडतो?
काय रडतो तू? तू तू
काय सांगायचं आहे म्हणलं, माझा बाप वारला.
अरे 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 बाप वारला.
काळजी करू नको, एक तुझा बाप वारला तर आम्ही दोघं बापा समान आहे.
बघ बघ,
हा, आधार
आधार दिला.
आधार दिला, आधार दिला,
आधार.
ऐका ना,
हो.
दिला दिला.
असं 4 दिवस झालं तोवर माझी बायको मेली.
बर, बायको मेली.
माझी बायको गावाला गेली.
ए लका, याची बायको मेली. आला काय गोविंदा पाटोळे, बायको मेली,
बायको मेली,
हा
मग काय झालं?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या,
हा
हा,
माझं लग्न नाही झालं.
माझी बायको गावाला गेली बाबा. कशाला गेले माहिती आहे का?
हा
तुम्हा दोघांच्या बायका आल्या आणि मला काय म्हणल्या, दाजीबा
काय म्हणल्या? लगा लगा आमच्या कुठे मिळते बायको.
असला कसला काय काय कुठल्या काय
तसं नाही दाजीबा,
अशा कशा रडत होत्या का?
ए, आमच्या बायका नसतेल्या ती.
मला भान राही नाही.
आपल्या बायका नसते हा
ए, परदेशात नसतेल्या.
का असल्या.
आम्ही केला घेतोय कुत्र्या.
मग काय म्हणल्या?
दाजीबा काय झालं म्हणली,
दाजीबा काय झालं?
काय झाले?
म्हणलं वहिनी माझी बायको वारली.
हा वारली.
आणि मग तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
आल्या
हा हा दाजीबा
दाजीबा काळजी करू नका,
अजिबा
काळजी करू नका,
तुमची जर एक बायको मेली असेल
गेले असेल.
एक बायको मेली असेल.
काळजी करू नका, मी सांगतच नाही.
हा, थोडं राहिले, थोडं थोडं राहिले हो.
लगा ए श्यामा, श्यामा, ए ए लगा असं का करायला लागले ती येड्यावर?
काय लगा, काय तर लगा आपल्या हे करायला लागले.
ए गोविंदा पाटोळे,
कसं कोड्यात बोललो का कोड्यात?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या,
हा
हा दाजीबा,
दाजीबा तुमची एक बायको मेली असेल तर काळजी करू नका,
अजिबा. हा हा,
हा
मी सांगतच नाही.
लगा काय येड आहे काय रे?
सांगा मग.
किती आंधळताय कुत्री आहो.
लगा मला हे व्हायला लागलंय, ऐकू वाटायला लागलंय रे.
मला का पुढचं काय तर सांगा की. हा
घ्या डोगळ.
बक्षीस आलंय.
हा.
गेलो.
बर.
मग काय तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
काय म्हणल्या?
मला म्हणल्या दाजीबा
दाजीबा
दाजीबा ए आला जवळ आला आला.
काळजी करू नका,
काळजी करू नका.
तुमच्या जर एक बायको मिली असेल काळजी करू नका,
एक बायको मिली असल काळजी करू नका.
हा
मी सांगतच नाही.
काय केला का?
लगा काय रे?
एवढं येतो आणि एवढंच करतोय लागा. सांग लवकर,
हे बाबा सांगतो का लंगर लावू दे. हा?
झाल्यावर तोडला तरी
आला का सांग की मग.
सांगा लवकर बाबा.
तुला घरी जायचं असलं तर उरक.
लवकर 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 सांडून द्या,
लगा उजडायला लागले.
सांडून द्या का भरून द्या.
सांगून द्या म्हणलं.
दाजीबा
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 काय काळजी करू नका,
काय बी काळजी करू नका.
एक जर तुमची बायको मिली असेल तर आम्ही दोघी
हा दोघी
सांग
लगा पुढं
हे चांगलं काय तर सांगते रे, पण टपकतंय.
माझी बायको नात्याने ह्याची बहीणच लागते.
अरे काल रे भाऊबीज केली का रे माझ्या बायको?
कडू चुलत्याला पण असा बोलतोय तू बरं, चुलताय केला का मी तुझा
सांगत नाही तर काय करू.
सांगा लवकर.
या जायची जाऊ कडू, तू एक गोंधळाचा आहे.
सांगा लवकर.
दाजीबा म्हणली तुमची एक बायको मिली असेल तर आम्ही दोघी तुमच्या दोन्ही पण बायका समानच हात.
दाजीबा हा हा दोन्ही पण
बर, जाऊ जाऊ. जाताय. ओ करण पाटोळे, हे बघा तुम्हाला काय माहित आहे का तायगुडे?
हा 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 एकाला दोघं.
आपण झालो एकाला दोघं, दोघाला तिघ.
हा
माणसाची म्हणाय मित्र मित्राला भेटे आणि मनाचा संशय.
मनाला संशय पेटे.
हसणं म्हणजे एक माणसाच्या जीवनाच्या शरीराला व्यायाम असतं.
व्यायाम आहे बरोबर.
मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विनोद होत असतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
विनोद म्हणजे एक हसण्यासाठी हसणं.
हो
मग ह्याच्यासाठी आपल्या जीवाभावाचा मित्र शाहीर नंदकुमार पाटोळे तावशीकर त्यांना बोलून घेतलं पाहिजे.
हा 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 घ्या घ्या,
जीवाभावाचा मित्र आहे त्यांना घ्याप मारून.
हाक मारून घेऊ.
ओ नंदा पाटोळे,
ए संडासला बसलो ही जेवा.
आज मिळत नाही काय खायला?
काय झालं रे?
सरळ सरळ म्हणता संडास होते जेवायला.
आयला हे तुझ्या डोक्यात मेंदू कमी आहे का?
का
काय झालं आता? सरळ म्हणतोय संडासला बसलो या जेवायला.
अरे बाबा मी मुंबईला आलो,
बर
खायचं गेलो साहेब.
तसाच संडासला गेलो, तेवढ्या तुमचा आवाज आला, म्हणून म्हणलं मित्रांनो संडासला गेल्यावर आता घरी जेवणारच होतो, म्हणून म्हणलं संडासला आलो जेवायचा, या जेवायला.
गेला, आला आला जेवणार असा म्हणला होय.
तुला काय वाटलं?
आम्हाला वाटलं संडासला जाताना ताट वाढवून देतो काय.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली. मी काय हागणदारीने फिरतो रे?
नंदा पाटोळे, झालेला विषय झाला.
हा. झाला.
पण या ठिकाणी आपण काय मांडलंय?
हा, जागरण आणि गोंधळ.
जागरण गोंधळ. पण तुझं लगीन झालं म्हण.
हा.
तुझं जागरण झालं नाही, त्यातनं तुझी बायको.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे. जागरण राहिल्यामुळे गोंधळ घरात.
हा.